यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला गौरीचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. आला गौरीचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया.
अडीच दिवसासाठी माहेरी आलेल्या गौराई मातेला घावनघाटीचा तसंच खीरपुरी आणि पातवडांचा नैवेद्य दाखवून शेवटी गौरीची पाठवणी करण्याअगोदर चहा व पाणग्याचा नैवेद्य दाखवून परिसच्या मम्मीने केली तिची पाठवण.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दारी गनंदी उभा राहिला, आला गौराई नेवाला ग. आई मी जाते सासुरी, बघतान देव वाट कैलासाला ग. दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. देखुनी कौतुके गौराईला बाबा म्हणी लरू लागला ग. बाबा मी जाते सासुरी बघतान देवट कैलासाला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. झोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. भाऊ गदारानु आरवा झाला दुःखी होऊन भेटला ग. दादा मी जाते सासुरी बघतान देवट कैलासाला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. झोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. थांबवी भावजय गौराईला भाली कुंकुटीला लाविला ग. वहिनी मी जाते सासुरी बघतान देवट कैलासाला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. झोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. झोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. झोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. झोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. झोला भरिला पाणी गतीला जड झाली.
गौरीचं विसर्जन करण्यासाठी आम्ही म्हसा नावाच्या शेतावर आलो. शेतावर आल्यानंतर गौरीची दृष्ट प्रथम काढली आणि काढल्यानंतर मग धूपारती करून परिसच्या मम्मीने गौरीला नैवेद्य दाखवला. दाखवून झाल्यानंतर हाच नैवेद्य गौरीच्या पुढ्यात म्हणजेच तिच्या वटीमध्ये भरून गौरीला आपल्या हातामध्ये घेऊन गौरीला विसर्जनासाठी आपल्या जड पावलांनी आणि जड अंतकरणाने एक एक पाऊल पुढे टाकत टाकत ती निघाली. माझी गौराई खुलून दिसत होती. सरत्या श्रावणाच्या वेळी वनराई कशी फुलून गेलेली असते, अशा ह्या वनराईतून फुललेल्या फुलांनाच गौरीचे स्थान देतो. आपण निसर्गपूजक असल्यामुळं लक्ष्मीच्या रूपानं तिला आपल्या घरी घेऊन येतो. अडीच दिवस पूजन करतो ना, अशा गौराई मातेला आज आपण निरोप देत पुढल्या वर्षीही तिला आवाहन करूया. आणि अशा प्रकारे परीच्या मम्मीने गौराईला विसर्जन करत शेवटचा घेतला आशीर्वाद आणि गौराईला निरोप दिला.